आता आपण बघतोय एकसामायिक रेषीय समीकरणे, Simultaneous Linear equation. एकसामायिक रेषीय समीकरणे म्हणजे काय? पहिले आपण बघितलं होतं रेषीय समीकरण म्हणजे ज्याच्यामध्ये दोन व्हेरिएबल्स आहे, x आणि y, यांची पॉवर डिग्री घातांक 1 आहे, त्याला आपण रेषीय समीकरण म्हणतो. तसंच अजून एक समीकरण, हे झाले दोन समीकरण. एकसामायिक रेषीय समीकरणे किंवा Simultaneous Linear equation म्हणजे हे जे दोन समीकरण आहे, हे जे दोन इक्वेशन आहे, यांचं उत्तर सेम असेल. म्हणजे काय, ज्यावेळेस आपण x ची किंमत आणि y ची किंमत काहीतरी एक विचारात घेऊ, x ची किंमत समजा आपण 1 घेतली, y ची किंमत 2 घेतली, तर या दोनही किमती दोनही इक्वेशनचं समाधान करू शकतील, त्याला आपण म्हणतो एकसामायिक रेषीय समीकरणे किंवा Simultaneous Linear equation. म्हणजे कधी असं होऊ शकतं की x ची किंमत 1 आणि y ची किंमत 2 ही समीकरण 1 ला चालेल, परंतु समीकरण 2 ला चालणार नाही. तर आपल्याला अशा किमती शोधायच्या आहे, x आणि y च्या अशा किमती शोधायच्या आहे की ज्या दोन्ही समीकरणांना चालतील, दोनही इक्वेशनला त्या चालतील, अशा किमती शोधायच्या आहे. आणि ज्यावेळेस या किमती दोघांनाही चालतील त्यावेळेस त्यांना म्हणतात एकसामायिक रेषीय समीकरण, Simultaneous Linear equation. म्हणजे x आणि y च्या किमती, ज्याला आपण समीकरणाची उकल म्हणतो किंवा आपण त्याला सोल्युशन किंवा उत्तर म्हणतो, जे दोघांचंही सेम असेल. बरं, हे सोडवण्याच्या काही पद्धती आहे, आपण तीन पद्धती बघणार आहोत. त्यातली पहिली पद्धत जी आहे ती आहे एका चलाचा लोप करून, इलिमिनेटिंग one variable. एका चलाचा लोप करून इलिमिनेटिंग one variable. इथे किती व्हेरिएबल आहे? दोन, x आणि y. दोन चल आहे x आणि y. याच्यातल्या एका चलाचा लोप करायचा आहे, एका व्हेरिएबलला इलिमिनेट करायचा आहे, एका चलाला काढून टाकायचा आहे, मग आपल्याला दुसऱ्याची किंमत मिळेल. हे सोडवण्यासाठी आपण काय करायचंय, सर्वात आधी या समीकरणांना नंबर लिहून घ्यायचा. याला नंबर दिला 1 आणि दुसऱ्याला नंबर दिला 2. आता याच्यामध्ये जर कुठलं एखादा चलाचा लोप आपल्याला करायचा आहे, एखाद्या व्हेरिएबलला इलिमिनेट करायचं, समजा आपल्याला y ला इलिमिनेट करायचंय, y ला काढून टाकायचंय, तर आपल्याला माहिती आहे की +3y -3y एकमेकांना कॅन्सल होतील, +3y -3y एकमेकांना कॅन्सल होतील. इथे 3y -3y आहे तर इथे काय पाहिजे? +3y. जर इथे -3y आहे तर इथे काय पाहिजे? +3y. हा +3y येण्यासाठी आपण काय करू, समीकरण 2च्या प्रत्येक पदाला आपण 3 ने गुणून घेणार.
Multiplying each term of equation 2 by 3. प्रत्येकाला 3 ने मल्टिप्लाय करायचं, प्रत्येकाला 3 ने गुणून घ्यायचं. तर ही प्रोसेस आपण करू. प्रत्येक पदाला समीकरण 2च्या प्रत्येक पदाला 2 ने गुणू. Multiplying each term of equation 2 by 3. 3 ने गुणायचं इथे, प्रत्येक पदाला 3 ने गुणू. 3 ने का गुणायचंय? तर आपल्याला 3y तयार करायचा आहे. इथे 3y आहे, इथे 3y तयार करता आला पाहिजे, म्हणून 3 नेच आपण प्रत्येक पदाला गुणणार. इथे प्रत्येक पदाला समीकरण 2च्या प्रत्येक पदाला 3 ने गुणतोय, समीकरण 2च्या प्रत्येक पदाला 3 ने गुणतोय, त्यामुळे नवीन समीकरण आपल्याकडे तयार होईल. आता याला 3 ने गुणल्यानंतर 3x, याला जर 3 ने गुणलं तर तो होईल 9x, y ला 3 ने गुणलं तो होईल 3y, आणि 2 ला 3 ने गुणलं तर तो होईल 6. याला आपण नंबर देणार 3. आपण काय केलं परत एकदा बघू. याला 3 ने गुणल्यानंतर मल्टिप्लाइंग बाय 3, याला 3 ने गुणल्यानंतर 3 3 9, 3 3 4 9, इथे तयार झाला 9x. याला 3 ने गुणल्यानंतर इथे तयार झाला 3y, याला 3 ने गुणल्यानंतर इथे तयार झाला 6. प्रत्येकाला 3 ने गुणलं. आता आपल्याला इक्वेशन 1 आणि इक्वेशन नंबर 3 यांनाच विचारात घ्यायचंय. इक्वेशन नंबर 1 आणि इक्वेशन नंबर 3 या दोघांमध्ये 3y 3y आहे, ज्याला आपल्याला कॅन्सल करता येईल, एकाला आपल्याला काढून टाकता येईल. म्हणून आपण काय करणार, समीकरण 1 आणि समीकरण 3 यांची बेरीज करणार. इथे आपण लिहून घेऊ. समीकरण 1 व समीकरण 3 यांची बेरीज करून, 1 व समीकरण 3 यांची बेरीज करून यांची आपण बेरीज करू. Adding equation 1 and equation 3, equation 1 and equation 3. आपण या 1 आणि 3 ची बेरीज करायची. आता समीकरण 1 लिहून घेतो. 5x minus 3y is equals to 8. समीकरण नंबर 3, 9x अधिक 3y बरोबर 6. या दोघांची बेरीज करत असताना 9x plus 5x हा आपल्याला मिळतो 14x plus 3y minus 3y हा कॅन्सल होणार आहे, plus 3y minus 3y हा कॅन्सल होणार आहे, त्याच्यामुळे इथे येईल 0. तो 0 नाही लिहिला तरी चालतो. डायरेक्ट आपण लिहू is equals to 8 and 6 14, 8 आणि 6 14. पुढे हा जो x आहे तो या बाजूला तसाच राहील, 14 त्याला मल्टिप्लाय, तो इकडे गेल्यानंतर डिवाइड होईल. हा 14 इकडे गुणिले आहे, इकडे गेल्यानंतर तो भागिले होईल. x जसाच्या तसा या बाजूला राहील, 14 इकडे गुणिले आहे, इकडे गेल्यानंतर तो भागिले होईल, इथे मल्टिप्लाय आहे इकडे तर तो तिकडे गेल्यानंतर डिवाइड होईल. आपण करून घेऊ. x बरोबर 14 भागिले 14, 14 अपॉन 14, याचं उत्तर आलं 1. आपल्याला x ची किंमत मिळाली 1. आता ही किंमत आपण कुठल्याही एका समीकरणामध्ये टाकली की आपल्याला y ची किंमत मिळते. त्याच्यासाठी आपण काय करायचे, x बरोबर 1 ही किंमत आपण समीकरण 2 मध्ये टाकू. आपण या तिघांपैकी कुठल्याही समीकरणामध्ये ती किंमत टाकली तर आपल्याला ती मिळेल. पण आपण लहानात लहान अंक ज्या समीकरणामध्ये असेल, जिथे कॅल्क्युलेशन करायला आपल्याला सोपं जातं, अशा लहानात लहान अंक असलेल्या समीकरणामध्ये कधी पण ही किंमत वापरायची, जेणेकरून आपलं कॅल्क्युलेशन फास्ट होईल आणि सोपं होईल. आपण x बरोबर 1 ही किंमत समीकरण 2 मध्ये टाकू. तसं लिहून घ्यायचंय, x बरोबर 1 ही किंमत समीकरण 1 मध्ये ठेवून put x is equals to 1 in equation 1. आपण समीकरण 2 मध्ये टाकायची आपल्याला. ऍक्च्युली समीकरण 2 मध्ये ही किंमत आपण टाकून घेऊ. समीकरण 2 मध्ये आपल्याला किंमत टाकायची आहे.
समीकरण 2 लिहितोय मी. समीकरण 2 मध्ये फक्त x च्या जागी मला काय लिहायचंय? 1. x च्या ठिकाणी मी काय लिहिणार? 1. समीकरण 2 मी जसंच्या तसं इथे लिहून घेतो. समीकरण 2 3, x च्या ठिकाणी काय लिहायचं? 1 plus y is equals to 2. आपण इथे x च्या जागी आपण इथे लिहिलंय 1, कारण की आपल्याला पहिलं उत्तर मिळालंय x is equals to 1. आपण इथे लिहून घेतलं x ची किंमत 1, ही आपण समीकरण 2 मध्ये टाकणार आहे. समीकरण 2 जसं तसं कॉपी केलेलं आहे इथे 3, x ची किंमत 1 plus y is equals to 2. याला आपण सोडवून घेतल्यानंतर आपल्याला y ची किंमत मिळेल 3 गुणिले 1 आपला 3 मिळतो, plus y is equals to 2. Y जसाच्या तसा, हा 3 जो आहे तो इकडे प्लस आहे, हा 3 इकडे प्लस आहे, त्याचं जे चिन्ह आहे इथे प्लस आहे 3, तो तिकडे गेल्यानंतर होईल मायनस. इथे 2 जसाच्या तसा, हा 3 इकडे आला तो मायनस झाला. Y is equals to 2 minus 3, आपला आन्सर आलं -1. आपल्या समीकरणाचं सोल्युशन, त्याची उकल आपल्याला मिळाली x बरोबर 1 आणि y बरोबर वजा 1. हे अशा पद्धतीने लिहिलं जातं. पहिले x ची किंमत 1, y ची किंमत वजा 1. X is equals to 1, y is equals to -1. तर याच्यामध्ये x आणि y च्या आपल्याला जे किमती मिळालेल्या आहे, या किमती आपल्याला जे इक्वेशन दिलेलं होतं, इक्वेशन नंबर 1 आणि इक्वेशन नंबर 2 दोघांचंही समाधान करू शकतात. म्हणजे इथे x ची किंमत 1 आणि y ची किंमत -1 ठेवली तर आपल्याला आन्सर येतं 1, आणि इथे x ची किंमत 1 आणि y ची किंमत -1 ठेवली तर आपल्याला आन्सर मिळतं 2. म्हणून याला म्हणतात एकसामायिक रेषीय समीकरणे. हे जे दोन समीकरण आहे या दोघांचं उत्तर एकच आहे. x ची किंमत 1, y ची किंमत वजा 1, x ची किंमत 1, y ची किंमत वजा 1, दोघांचंही उत्तर, या दोन्ही समीकरणाचं उत्तर एकच आहे. म्हणून याला म्हटलं जातं एकसामायिक. सायमल्टेनियसचा अर्थ कसा होतो की दोघांचंही उत्तर एकच आहे. x ची किंमत 1, y ची किंमत वजा 1, x ची किंमत 1, y ची किंमत वजा 1, x ची किंमत 1 आणि y ची किंमत वजा 1, या किमती दोघांनाही चालतात, म्हणून याला म्हटलं जातं Simultaneous Linear equation. आपण पहिली पद्धत बघितली, एका चलाचा लोप करून एलिमिनेटिंग one variable. म्हणजे काय, आपल्याला जे दिलेले दोन इक्वेशन होते याच्यामध्ये आपण एका चलाचा लोप केला. त्याच्यासाठी आपण काय केलं, इथे -3 होता, मग आपल्याला इथे +3 करून घ्यायचा होता. मग त्यासाठी आपण समीकरण 2 ला 3 ने गुणले. समीकरण 2 ला 3 ने गुणल्यानंतर 3 ला 3 ने गुणले, आपलं उत्तर आलं 9.
इथे 3 ने गुणलं 3y, इकडे 3 ने गुणलं उत्तर आलं 6. मग हा -3y आणि +3y cancel होण्यासाठी आपण समीकरण 1 व समीकरण 2 यांची बेरीज, समीकरण 1 व समीकरण 3 यांची बेरीज करून घेतली. पहिलं समीकरण आणि तिसरं समीकरण यांची बेरीज केली. बेरीज केल्यानंतर +3y -3y या पदाचा लोप झाला, म्हणून या पद्धतीला म्हणतात एका चलाचा लोप करून इलिमिनेटिंग वन variable. एका व्हेरिएबलला जो y variable आहे तो निघून गेला, तो इलिमिनेट झाला, म्हणून या पद्धतीला म्हणतात इलिमिनेटिंग वन variable. Y निघून गेल्यानंतर इथे फक्त x ची किंमत राहिली. X ची किंमत आपल्याला मिळाली, हा 14 इकडे गुणिले, तिकडे गेल्यानंतर तो भागिले होतो, 14 भागिले 14 1. X ची किंमत आपल्याला मिळाली 1, y चा लोप झाला आणि x ची किंमत मिळाली. X ची किंमत जी मिळालेली आहे ती आपण काय करू, कुठल्याही एका इक्वेशन मध्ये आपण पुट करू शकतो. 1 2 3, मी 2 मध्ये पुट केली, ती किंमत आपण 2 मध्ये ठेवली इक्वेशन 2 मध्ये. इक्वेशन 2 मध्ये आपण x ची किंमत टाकणार आहे आता 1. X ची किंमत 1 टाकल्यानंतर इथे बघा x ची किंमत 1 टाकली, 3 गुणिले 1 3 झाला, y जसाच्या तसा, हा 3 इकडे प्लस आहे, तिकडे गेल्यानंतर मायनस, y ची किंमत आपल्याला मिळाली -1. ही झाली आपली समीकरणाची उकल. हे झालं आपलं सोल्युशन.